छत्रपती संभाजीराजे यांच्या अंगावरील त्वचेची साल सोलून काढत असताना एकाने महाराजांच्या गळ्यातील भवानी माळेला हात घातला, तेव्हा त्यानंतर असे घडले की तुमच्या डोळ्यातील अश्रुधारा थांबणार नाही. नवा दिवस उगवला होता. महाराज आणि कवी कलश यांचे एवढे हाल पुरेसे वाटले नाहीत, म्हणूनच ताबेदार इखलासने जल्लादी पथक कैद्यांसमोर घेतले. इथे कैदी म्हणून आपले कवी कलश आणि छत्रपती संभाजीराजे. दोन्ही कैद्यांच्या अंगावरचे विदूषकी कुर्तेही त्या पथकाने टराटर ओरबाडून काढले. उरले तख्ता कुलाह आणि साखळदंडाखाली अडकून पडल्याने न ओरबडता आलेले फक्त चुकार तुकडे. देखते क्या हो, फेक दो कुत्तों पर वो नमकीन पानी, छाल उखाड़ करो इनकी. बावरल्या बावचळलेल्या हबशी जल्लादांवर इखलास ओरडला. पथकातले सापते घेतलेले जल्लाद पुढे झाले. त्यांनी नारळाचे खोबरे किसावे तसे धारदार सापते त्यांनी कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज यांना जागजागी साल सोलायला सुरुवात केली. जल्लादच आता पुरे हैराण झाले. कवी कलश आणि महाराज यांच्यापैकी एकही कैदी अंग सोलवटून निघत असतानाही हू की चूक करीत नव्हते. जल्लादांनी आजवर कैक माजोर कैद्यांची साल अशी सोलवटून काढली होती. त्यांचा तडफडाट आणि किंकाळ्या ऐकताना तर ते नेहमी जोशच संचारत आला होता जल्लादांच्या अंगी. पण आज काय ताज्जुब बघत होते ते. त्यांचेच हात थरथरू लागले सापते ओढताना. राजे आणि कुलेशांचे देह आता मानवी दिसेनातच. ते झाले होते जयंतीच्या दिवशी अंगभर शेंदूर फासलेल्या हनुमंताच्या मूर्ती. सापतेधारी मागे हटले. तख्तासारखी तांब्याची बगुनी म्हणजेच पातेले घेतलेले हबशी पुढे झाले. त्या पातेल्यात भरले होते मीठ पाणी. तावल्या धावेवर सुताराने चारी बाजूंनी पाणी शिपकारावे असे त्या हबशांनी हातातील भांड्यातील मीठ पाणी राजेकुलेशांच्या सोलवट रक्ताळ देहांवर शिपकारायला सुरुवात केली. सुताराच्या पाण्याची चरचर भोवतीच्यांना ऐकायला येते. या मीठ पाण्याची चरचर तशी कुणालाच ऐकू येत नव्हती. उभ्या अंगाला शेकडो सुया भोसकल्यागत वाटत होते ते फक्त राजे कुलेशांना. देहांचे आगडोंबी कुंड झाले होते त्यांच्या.
गच्च मिटून होणाऱ्या वेदना मिटवाव्यात तर महाराजांना डोळे नव्हते. तरीही लाटाच लाटांवर डुचमळत्या तळ्याकडे बघत शांतपणे आपली पिसे साफ करीत खंड्या पक्षी काटच्या फांदीवर बसावा तसे ते देहाच्या वेदनांकडे पूर्ण अलिप्त मनाने बघत त्याच्या काठावर शांत बसले होते. बघ्यांचा कालवाही खरोखरच शैतान वाटावेत असे कैदी राजे आणि कवी कलश यांना समोर बघून थरकल्याने आता चिडीचाप झाला होता. ती सजा बघायला प्रत्यक्ष औरंगजेबच असता तर नक्कीच सगळ्या तळावरच्या सरदारांच्या खिलती खेचून आणायचा हुकूम करून त्याने त्याचेच कफन इतमामाने कैद्यांच्या अंगावर पांघरायचा हुकूमही दिला असता. कधी कधीच नव्हती एवढे हाल हाल करणारी सजा त्याने हयातीत कुणालाही फरमावली. लपटलेल्या काळजांचे बघे आता एक एक करता काढत्या पायांनी आपापल्या राहुट्यांकडे परतू लागले. सापते आणि मीठ पाण्याची तस्ती भांडी तेथेच फेकून जल्लादी पथकही निघून गेले. इखलास तेवढाच उरला होता. त्याच्यावर सोपविलेल्या सजेची एकच जोखीम त्याच्यापुरती आता बाकी होती. राजे आणि कवी कलश पुरते गतप्राण होताच दोघा ताकदीच्या जल्लादांना निवडून एकाच फटक्यात दोघ्या कैद्यांची म्हणजे राजे आणि कवी कलश यांची मस्तके धडावेगळी करणे. भाल्याच्या टोकावरती खोस्ती ठेवून वाजत गाजत उभ्या तळावरती सर्वांना दाखवून त्यांचीही नाचवत धिंड काढणे. शेवटी धडे एकीकडे साखळदंडात पडलेली ती मुंडकी तळाबाहेर कुठेतरी कोल्ह्या कुत्र्यांना खावीत म्हणून भाल्यांसह फेकून देणे. पण या इखलासच्या आखरी जोखीमेलाही अद्याप अवकाश होता. सजा दिल्याच्या तणावाने इखलास एवढा थकला होता की क्षणभर त्यालाच वाटले आपणही जखडलं गेलो न दिसणाऱ्या एका खांबाला. तो दोघांकडेही तसाच बघत राहिला. आता फक्त त्याच्या खिदमतीचे 5-6 हशमच होते बाकी त्यांच्याभोवती. काय वाटले त्याचे त्यालाच कुणास ठाऊक. संथ पावले टाकीत तो राजांच्या समोर आला. भयान दिसणाऱ्या मरहट्ट्यांच्या बागी सुभेदाराला त्याने पायांपासून लाकडी टोपीपर्यंत निरखून पाहिले. इखलासची इतर वेळी क्रूर वाटणारी, मगरूर वाटणारी नजर आता विचित्र दिसू लागली. त्याची नजर राजांच्या देहभर फिरत त्यांच्या छातीवरच्या भवानी माळेवर मात्र जखडबंद झाली. फक्त राजांनाच ऐकू येईल एवढे हलके तो पुटपुटला, दे दो हमें ये सुभेदार. त्याने त्या रक्त, मीठ, पाणी, घाम यांनी न्हाऊन निघालेल्या चिपचिपीत भवानी माळेला हातच घातला.
राजे मरणावरच पडलेली कुडी सगळे बळ एकवटून आता तडफडती हलवू लागले. ती हलविताना नकार दर्शवणारी गर्दन एकसारखी झटकू लागले. खांब हिंदकळू लागला. जसा इखलास पुढे गेला तसाच तो हातची भवानी माळ सोडून झटक्यात मागे झाला. का पाहिजे होती त्याला ती? एवढ्या पहाडी सुरम्याची एकतरी यादगीर म्हणून जपणार होता तो इखलास. त्यासाठीच देहभर निरखून राजांची फक्त घेता येण्याजोगी माळच शिल्लक होती हो. नको घेऊ, नकोच ती. हा संकेत त्याला कळला होता. आपल्या खिदमती पथकाच्या हशमांवर तो कसा तरी ओरडला, सब चले गए नजारे देखने वाले नापकार लोंढे यहाँ से, तुम क्यों रुके, निकल जाओ. आणि स्वतः इखलासच आपल्या घोड्यावर झेप घेऊन निघून गेला. आता वर निळेभोर आभाळ, पायांखाली वडू बुद्रुकाची कितीतरी पुराणी मावळती माती, न दिसणाऱ्या पण जवळच खांद्याला खांदा मिळवून संथ वाहणाऱ्या इंद्रायणी आणि भीमा, त्यांच्या काठावर जगाला एकले वाटावेत असे मराठी दौलतीचे छत्रपती संभाजीराजे आणि छंदोगामात्य कवी कुलेश राहिले. आता राजांचा स्वतःचा स्वतःच्या मनाशी चाललेला वादही थांबला. सुरू झाला, सुरूच झाला फक्त जीवाचा शिवाशी चाललेला आखरीचा शांत संथ जापसाल. यापुढील महाराजांच्या मनातील विचार ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येतील जे तुम्ही कधीही ऐकले नसेल असा इतिहास मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. धन्यवाद. जय भवानी. हर हर महादेव.